लोकसभा निवडणुकीला आता अवघे काही महिने शिल्लक आहेत, पण अजूनही महाविकास आघाडीतले वाद काही कमी व्हायचं नाव घेत नाहीयेत. प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी पक्ष आता नाराज झालाय. तर काल काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीत लोकसभेचं जागा वाटप आणि राज्यातील राजकीय परिस्थिती यावर चर्चा झाली. या बैठकीला वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित नव्हते. त्यामुळे या भेटीवर वंचित बहुजन आघाडीने प्रश्न उपस्थित केलेत. देशात आणि महाराष्ट्रात भाजप आणि RSS ला पराभूत करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने लवचिक भूमिका घेऊन महाविकास आघाडीसोबत समझोता केलेला आहे. सत्ता परिवर्तनासाठी चर्चा पुढे जात असताना समन्वयानं महत्वाचे निर्णय घेण्याची आवश्यकता असल्याचं वंचितनं म्हटलंय. तर वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना या बैठकीपासून वंचित का ठेवलं असा सवाल आता वंचितनं उपस्थित केलाय. दरम्यान काँग्रेसनं 24 आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी 23 जागांची मागणी केल्याची बातमी पसरली असून ही बाब खरी आहे का अशीही विचारणा वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. तर याआधी देखील महाविकास आघाडीच्या बैठकीत वंचितचे प्रतिनिधी सहभागी झाले होते, पण आपल्याला या बैठकीत एक तास बाहेर बसवून अपमान केल्याचा आरोप वंचितनं केला होता. यानंतर प्रकाश आंबेडकरही महाविकास आघाडीच्या बैठकीत सहभागी झाले होते. मी महाविकास आघाडीसोबत नाही, फक्त राष्ट्रवादी आणि शिवसेनेसोबत आहे. काँग्रेससोबत सध्या चर्चा सुरू आहे असं वक्तव्य Prakash Aambedkar यांनी या बैठकीनंतर केलं होतं. तसंच देशभरात इंडिया आघाडीचं जे झालं ते राज्यात महाविकास आघाडीचं होऊ नये अशी अपेक्षाही Prakash Aambedkar यांनी व्यक्त केली होती. मात्र या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ती प्रतिक्रिया आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा.